चालू आहे ना? नमस्कार मित्र हो, मी आपला Mangesh sable बोलतोय. आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधावा असं वाटला. त्याचं कारणही तसंच आहे. उद्या 13 तारीख आहे आणि उद्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून शांतता रॅली छत्रपती संभाजीनगरमध्ये निघणार आहे आणि म्हणून आम्ही त्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी येतोय. आपणही या. विशेषतः पैठण, सिल्लोड, कन्नड, छत्रपती संभाजीनगरमधील सर्व तालुक्यातील, सर्व जिल्ह्यातील तरुण बांधवांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. आपले आई वडील हे पंढरीच्या वारीला या ठिकाणी गेलेले आहेत आणि आपण तरुण बांधव एका ऐतिहासिक शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि इतिहास घडवावा आणि लवकरात लवकर शासनाचं डोकं ठिकाणावर यावं, पांडुरंगाचरणी अशी प्रार्थना करतो. मित्र हो, उद्याच्या रॅलीला प्रचंड अशी गर्दी दिसायला हवी, जेणेकरून शासनावर मोठा प्रचंड दबाव निर्माण होईल. त्यासाठी प्रत्येक तरुण बांधवांनी आपल्या सर्व मित्र बांधवांना संपर्कातून कळवावे आणि या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी हजर राहावे. धन्यवाद.